मिरज तालुक्यातील मल्लेवाडी येथील सन अठराशे शहात्तरमध्ये गाव नकाशावर या रस्त्याची नोंद. वहिवाटीच्या आठ फुटी रस्त्यावर वर्षानुवर्षे अतिक्रमणे होत गेली. वाद आणि तंटे यामुळे रस्ता अरुंद होत गेला. तो रुंद करण्याची मागणी वर्षानुवर्षे होत होती, पण पुढाकार कोणी घेत नव्हते. अनेक शेतकरी अतिक्रमण असल्याचे मान्य करण्याच्या मनस्थितीत नव्हते. अखेरीस सध्याच्या अस्तित्वातील रस्त्याच्या मध्यापासून दोन्ही बाजूंना दहा फूट याप्रमाणे वीस फूट रस्ता करण्याचा निर्णय घेण्यात आला. याकामी सद्दाम मकानदार, संदीप माने, आनंदराव पाटील, अभय शिंदे, रोहित पाटील, उत्तम माने, अमर शिंदे आदी शेतकऱ्यांनी पुढाकार घेतला. मूळ नकाशा काढण्यात आला. त्यातील रस्त्याची रुंदी दाखवून दाख दाखवण्यात आली. गेल्या पंधरवड्यापासून याची तयारी करण्यात आली. गावात विशेष ग्रामसभा घेण्यात आली. रस्त्यालगतच्या एकोणचाळीस गटातील दोनशे ते अडीचशे शेतकऱ्यांच्या रस्त्याशी थेट संबंध होता. सुमारे पाचशे शेतकऱ्यांना अप्रत्यक्ष फायदा होणार होता. ही बाजू पलटल्यानंतर शेतकऱ्यांनी मंजुरी देण्यात आली. तब्बल तीन किलोमीटर लांब रस्त्याच्या रुंदीकरणाला मान्यता देण्यात आली. जेसीबीने तातडीने रुंदीकरणही सुरू करण्यात आले. या कामी शेतकऱ्यांनीच पैसे देऊ केले. अखेर आठवडाभराच्या कामानंतर वीस फूट रुंद प्रशस्त रस्ता साकारला. शेतकऱ्यांच्या या उपक्रमाचे आमदार सुरेश खाडे, जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी कौतुक केले. खाडे म्हणाले, या रस्त्याच्या पुढील कामासाठी निधी देऊ. जिल्ह्यातील अन्य शेतकऱ्यांनीही मल्लेवाडीच्या शेतकऱ्यांचा आदर्श घेऊन आपल्या भागातील पाणंद रस्त्याची कामे करावीत. जिल्ह्यातील हा सर्वात जास्त लांबीचा पाणंद रस्ता असल्याचा उल्लेख जिल्हाधिकाऱ्यांनी केला. ते म्हणाले, हा रस्ता जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आदर्श ठरेल. मल्लेवाडी गावाने या रस्त्याच्या माध्यमातून आदर्श गावाच्या दिशेने वाटचाल केली आहे. लोकसहभागातून इतके मोठे कामही होऊ शकते हे ग्रामस्थांनी व शेतकऱ्यांनी दाखवून दिले. कार्यक्रमाला प्रांताधिकारी उत्तम दिघे, तहसीलदार धुमाळ ज्ञानेश्वर मडके, नायब तहसीलदार आशिष सानप, अशोक जमदाडे, मंडलाधिकारी बाळकृष्ण नागरगोजे, तलाठी सोनाली खोत, सरपंच विनायक पाटील, संदीप माने, अर्जुन पाटील, अमर शिंदे, पोलीस पाटील अभय शिंदे, सुभाष दरुरे, बाहुबली दरुरे, दर्शन दरुरे, आनंदराव पाटील, अप्पासाहेब देसाई, गुंडू देसाई, राजेंद्र देसाई, अण्णासाहेब वगैरे आदी उपस्थित होते.
मला माहीत आहे की खऱ्या अर्थाने या देशाचं भविष्य लिहितात ते इथले शेतकरीच लिहितात. ग दी माडगुळकर हे या सांगली जिल्ह्याचे कवी आहेत. फार मोठा कवी होऊन गेला. गीत रामायण त्यांनीच लिहिलं. त्यांनी फार सुंदर कविता लिहिलेली आहे, ती परमेश्वराबद्दलची आहे. त्या कवितेत ते असं म्हणतात, नसे रावळी वा नसे मंदिरी. रावळी म्हणजे काय? राजवाडा. म्हणजे नसे रावळी वा नसे मंदिरी, जेथे राबती हात तेथे हरी. हरी म्हणजे पांडुरंग देव म्हणा. पांडुरंग कुठे आहेत? राजवाड्यातही नाही, मंदिरातही नाही, तर जिथे राबणारे हात आहेत तिथं देव आहे.
पुढे तो म्हण-, ते म्हणतात, जिथे भूमीचा पुत्र गाळील घाम. जोपासण्यासाठी आपण जे मेहनत करतो, जे घाम गाळतो, तो पांडुरंग तुमच्यातच आहे. फक्त तो आपल्याला पाहावा लागतो, शोधावा लागतो. तुमच्यापैकी अनेक जण पंढरपूरला गेले असतील. गेलाय? पंढरपूरला एक पद्धत आहे, तिथे मोठा मनुष्यही धाकट्याच्या वाकून नमस्कार करतो आणि छोटा माणूस सुद्धा, वयाने लहान असलेला मनुष्य सुद्धा मोठ्यांच्या न-, पाया पडतो. कारण काय आहे त्याचं? त्याचं कारण हे आहे की प्रत्येकात परमेश्वर आहे आणि त्यामुळे वय काय असो, कोण काय अहो असला तरी समोरच्या माणसातला परमेश्वर पाहून मी तुला नमस्कार करतो, ही ती भावना आहे.
त्यानंतर पाऊस पडला की ह्या रस्त्यामध्ये साहेब बैलगाडीनंच पोरं शाळा सोडायची, बैलगाडीनंच जायचं, असा प्रकार होता. आता ते होणार नाही. आज रस्ता हा चालू केलाय. आता मी त्या रस्त्यानं बैलगाडीत बसलो, जीपमध्ये बसलो आणि माझ्या गाडीतही बसलो. म्हणजे मला शेतकऱ्याला असं म्हणायचं होतं का काय बाबा ही गाडी येते येते का नाही बघायला पाहिजे आपल्याला. पण असा हा रस्ता झाला. असे रस्ते महाराष्ट्रामधले पाणंद रस्ते हे सगळे व्हायला लागलेत. तक्रारी निर्माण करून, बाकीच्या गोष्टी सगळ्या अडचण करून, सगळे करून, प्रशासन सगळं महसूल डिपार्टमेंट, कलेक्टर साहेब असतील, त्यांच्या हाताखाली दिघे साहेब असतील, मोरे मॅडम असतील, यांच्या माध्यमातून आज आपल्या तालुक्यातले बरेच रस्ते आज ओपन व्हायला लागले, जिल्ह्यातले रस्ते ओपन व्हायला लागले. आणि ते रस्ते होत असताना पुढचा प्रश्न असा येतो की मग हे रस्ते करायचे कसे? आता मगाशी मी कलेक्टर साहेबांशी मी चर्चा केली, हे रस्त्याला पैसे आपल्याला मागायला पाहिजेत, मग ते रोजगार हमीतून मागा किंवा कशातून मागा. मगाशी बाळासाहेब सांगितलं की रोजगार हमीतून ह्याचं खडी करून घेतो, आमदार साहेब तुम्ही डांबरी करून घ्या. ठरलं, चला आज ठरलं आपलं. रोजगार हमीतून हा रस्ता बाळासाहेब तुम्ही खडीकरण मुरमीकरण करून घ्या, त्याचं डांबरी करून द्यायचं काम माझं राहिलं. टाळ्या वाजवल्या बरोबर आहे, पण ते पहिलं काम करून घ्यायचं तुम्ही. मग असे असंच वाक्य होतं, मी लक्ष ठेवत होतो भाषणावर. ते काय म्हणले, खडीकरण हे करण प्रशासन आणि बाळासाहेब पुढाकार घेतील, मागे लागतील त्यांच्याकडे करून ते खडीकरण मुरमीकरण करून घेतील. खडीकरण मुरमीकरण झालं की मला दहा दिवसाचा कालावधी द्या, मी डांबरीकरणाचं काम मंजूर करून टाकतो. बरोबर ना? आता हे आदेश आता मी मी देण्यापेक्षा तुम्ही द्यायला पाहिजे ना आदेश त्यांना. जे रस्ते ओपन होतील, जे रस्ते पानंद रस्ते खुले होतील, ज्या शेतकऱ्याने आपल्याला मदत केली, ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीतलं काय पीक असेल ते काढलं असेल आणि रस्ता चार फूट पाच फूट काय दिला असेल, ते रस्ते मी तुम्हाला शब्द देतो, ते रस्ते सध्या मुरमीकरण तर कंप्लीट आपण करून घेऊया. स्ट्रक्चर तयार झालं, व्यवस्थित झालं की मग डांबरीकरणाचाही विचार त्याचा करू आपण. पण प्रथमतः मुरमीकरण करून रस्ता व्यवस्थित जाण्या येण्यासाठी जाणं महत्त्वाचं आहे. त्याच्या पुढल्या ह्याच्यामध्ये टप्प्यामध्ये आपण त्याला डांबरीकरण करता येतो, कारण आता डांबरीकरण केला तर तो राहत नाही. त्यासाठी स्ट्रक्चर खालचं जमलं पाहिजे. हा खूप दिवसापासून पडलेला रस्ता आहे. जर स्ट्रक्चर खालचं झालं, तयार झालं तर निश्चित आपल्याला डांबरीकरण करता येईल. त्या दृष्टिकोन हा रस्ता आपल्याला करता येईल.